घटना ही बीडच्या माजलगाव शहरात घडली होती. या प्रकरणात कृष्णा कांबळे, अरबाज पठाण व अर्जुन गरड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी माजलगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलेला आहे आणि या संदर्भात बोलूया, आपले प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय, अतिशय धक्कादायक असा व्हिडिओ आहे, जबर मारहाण करण्यात आलेली आहे, व्हिडिओमध्ये दिसतंय.
नक्कीच, कारण आपण जर बघितलं तर बीड जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून असे मारहाणीचे व्हिडिओ समोर येत आहेत. धक्कादायक हे व्हिडिओ आहेत आणि गंभीर बाब म्हणजे अनेकदा हे व्हिडिओ जाणीवपूर्वक काढले गेलेले आहेत. आपण यापूर्वी जर व्हिडिओ बघितले तर ते व्हिडिओ शूट केले गेले होते. आता हा व्हिडिओ जो आहे तो माजलगाव शहरातील आहे. माजलगाव शहरातील एका पेट्रोल पंपावर पेट्रोल पंप बंद असताना या तीन तरुणांनी पेट्रोल मागितलं आणि संबंधित जो कामगार होता त्याने पेट्रोल देण्यास नकार देताच त्याला रॉडनं मारहाण केल्याची घटना घडली. रॉडसह त्याला दगडाने देखील मारहाण करण्यात आली. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने गंभीर त्याच्यावर वार करण्यात आला या रॉडचा आणि त्याच्यानंतर तो खाली पडतो. शिवीगाळ देखील करण्यात आली आहे. या प्रकरणात आता माजलगाव शहर पोलीस ठाण्यात या तिघा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात आता माजलगाव शहर पोलीस पुढील तपास करत आहेत. आपण गेल्या काही दिवसात बघितलं तर बीड जिल्ह्यात अशा मारहाणीच्या घटना सातत्याने समोर येत असून पोलीस जरी त्याच्यावर कारवाई करत असले तरी घटना मात्र थांबायचं नाव घेत नसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. करण.
बरं, धन्यवाद उदय दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.